अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो, अ, मी प्रताप पाटील. आज एक न- नवीन व्हिडिओ, नवीन टॉपिक घेऊन आप आज आपण आम- तुमच्यासमोर येतोय. आज आपण अ, परत एकदा एका केळीच्या बागेतच आहोत. अ, गाव आहे आंबी जळगाव, अ, तालुका कर्जत, जिल्हा अ, अहमदनगर. आणि आपले शेतकरी आहेत अ, अण्णा अण् अण्णासाहेब कल्याण भांडवलकर.
अण्णासाहेब कल्याण भांडवल.
हा त्यांच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे आणि केळीचा प्लॉट आहे आणि आज साडेसात महिन्याचा हा टोटल दिवस झाले ह्या प्लॉटला. आणि ह्या प्लॉटचे एक थोडंसं असं वैशिष्ट्य आहे अ, की ह्या प्लॉटमध्ये सॅलिनायझेशन म्हणजे सलाईन सॉईलचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात आहे. आता तुम्ही इथं बघू शकता, हे सर्व काही म्हणजे पूर्ण अ, पाण्यामध्ये इतक्या प्रमाणात सोडियम आहे, क्लोराईड्स आहेत की पान रान अक्षरशः पांढरं फेक पडलेलं आहे. आणि अशा सॉईलमध्ये जेव्हा आपण सॉईल टेस्टिंग करतो आणि सॉईल टेस्टिंगमध्ये ॲक्च्युली पाहिलं तर ई सी जो आहे, इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी, हा चार greater than four decisiemens per मीटरमध्ये असतो. त्याचबरोबर सोडियम जे आहे, मग एक्सचेंजेबल सोडियम पर्सेंटेज हे चौदा ते पंधरा टक्केच्या आसपास असतं. आणि पी एच म्हणजे जमिनीचा सामू हा ह्यामध्ये साडेआठच्या ॲबो असतो, साडेआठ आठच्या ॲबो असतो कधी कधी. आणि अशा जमिनीमध्ये न्यूट्रिशन अपटेक ज्या प्रमाणात अ, झाले पाहिजेत प्लांटला त्या प्रमाणात होत नाहीत. आणि अ, जे जे केमिकल फर्टिलायझर शेतकरी तो सोडतो, वॉटर सोल्युबल असतील आपले ट्रॅडिशनल ह्याच्यामध्ये बा अ, दहा सव्वीस सव्वीस असेल म्हणा, बेसळमध्ये जे जे वापरलं जातं, जे जे केमिकल बेस्ड फर्टिलायझर इथं वापरले जातात, स्लो रिलीज फर्टिलायझर असतील आपले, ते फिक्स होण्याचे चान्सेस असतात. म्हणजे त्यातला मेन घटक असतो जो फॉस्फरस, तो फॉस्फरस काय करतो ॲक्च्युली की इतर जे मोलिक्युल आहेत त्यामध्ये पोटॅश असेल, मॅग्नेशियम असेल, कॅल्शियम असेल, ह्यांच्याशी बॉन्डिंग होतात आणि बॉन्डिंग झाल्यामुळं तो स्वतःही अवेलेबल होत नाही फॉस्फरस आणि इतर मोलिक्युलसुद्धा अवेलेबल होऊन देत नाही. त्यामुळे त्यांचं चिलेशन झालं पाहिजे, सेपरेशन झालं पाहिजे. त्यामुळे अशा जमिनीमध्ये तुम्ही एखादं ज जमिनीचा पीएच कमी करणार, आज मार्केटमध्ये अनेक प्रोडक्ट्स आहेत, जसं की मनीषा ॲग्रो सायन्सेसचं न्यूट्रल नावाचं एक प्रोडक्ट येतं जे जमिनीचं चिलेशन करतं आणि चिलेशन केल्यामुळं पी एच, जमिनीचा पी एच प्लस पाण्याचा पी एच हा सात साडेसात येतो आणि न्यूट्रिशन अपटेक चांगलं होतं. त्यामुळे फॉस्फरसचे बॉन्ड्स ब्रेक होतात आणि फॉस्फरस बॉन्ड ब्रेक झाले की फॉस्फरस बरोबर राहिलेले जे मोलिक्युल्स अवेलेबल होत होते, इनसोल्युबल झाले होते, जे सोल्युबल होतात आणि त्याचा अपटेकसुद्धा वाढतो. ह्या जमिनीमध्ये अजून एक काही प्रॅक्टिसेस आपण अशा जमिनीमध्ये करू शकतो. हिरवळीची खत आहेत आपल्याकडे, तशा हिरवळी खतांचा जरी ढेंचा आहे, जर ढेंच्यासारखं पीक एखादं केलं अधूनमधून तर जमिनीमधले जे सॉल्ट आहेत त्याचं कन्व्हर्जन ऑर्गॅनिक कार्बनमध्ये होतं. त्याचबरोबर ह्यालामध्ये ॲप्रोप्रिएट रिक्लेमेशन मेथड म्हणजे प्रॉपर जी मेथड म्हटली ह्यामध्ये कशी जमीन सुधारायची अशामध्ये, तर मॅक्झिमम पाणी कधी कधी दिलं जातं आणि क्षार्स आहेत त्याचं लिचिंग केलं जातं. हा एक मेथड यामध्ये वापरला जातो. त्याचबरोबर तुम्ही जीवामृतसारखा प्रयोग करू शकता. दहा किलो देशी गाईचं शेण घ्यायचं, दहा लिटर देशी गाईचं गोमूत्र घ्यायचं आणि एक दोन किलो बेसन पीठ, दोन किलो गूळ आणि त्यामध्ये मॅक अनेक बॅक्टेरिया, रायझोमिक आहे, वॅम आहे, वॅसिक्युलर आयबेस्क्युलर मायक्रोरायझा येतं, असे एन पी के आहेत, nitrogen phosphorus potash consortia bacteria येतात आपल्याकडे, पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरिया येते, फॉस्फरस सोल्युबिलायझिंग बॅक्टेरिया येतात. असे वेगवेगळे ग कंपन्यांचे मार्केटमध्ये अवेलेबल आहेत बायोलॉजिकल, त्या ॲड करून त्यांचा काउंट वाढवला, फर्मेंटेशन एक सात पाच सहा दिवस ठेवायचं आणि त्यानंतर अशा जमिनीला दिला तर त्यामुळे सुद्धा न्यूट्रिशन अपटेक तर होतंच आणि जमिनीचा सामू एक प्रकारे सुधारतो. असे काही वेगवेगळे प्रॅक्टिसेस अशा जमिनीमध्ये केल्यानंतरच तुम्हाला पिकाची हाईट किंवा प पिकाची एक नॅचरल ग्रोथ असते ती तुम्हाला भेटेल आणि यील्डमध्ये सुद्धा तुम्हाला जशा नॉर्मल जमिनीमध्ये ज्या जमिनी चांगल्या आहेत तिथं ज्या ज्या एक्सपेक्टेशन असते आपल्या यील्डची, इतकं एक यील्ड पडलं पाहिजे, इतकं उत्पादन आलं पाहिजे, तेवढं यील्ड तुम्ही ह्यामध्ये मिळवू शकता. पण थोड्या वेगवेगळ्या प्रॅक्टिसेस जसं मी आता तुम्हाला काही बोललो त्या तुम्हाला अधूनमधून क्रॉपमध्ये ह्या करावं लागतात. नमस्कार.